शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळख असलेली यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पदभरती आणि गैरप्रकारांच्या आरोपामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन बँकेवर गंभीर आरोप केले. मात्र या सर्व आरोपांना बँकेचे अध्यक्ष मनीष पाटील यांनी फेटाळून लावले. पाटील यांनी सांगितले की बँकेत मंजूर कर्मचारी क्षमता 860 असून सध्या 508 कर्मचारी कार्यरत आहेत. आयुक्तांच्या परवानगीनेच पदभरती प्रक्रिया सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. शासनाकडून 450 कोटी रुपयाचा निधी अद्याप न मिळाल्याने बँकेची आर्थिक स्थिती प्रभावित झाली, हेही त्यांनी मान्य केले. मात्र हा निधी मिळाल्यास एनपीए कमी होईल असा दावा पाटील यांनी केला. खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन अध्यक्ष मनीष पाटील यांनी केले.
निश्चिततेनं वाढलेला आहे, परंतु याच्यामध्ये शासनाने जी 2019मध्ये छत्रपती शिवाजी महाराज योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम देण्याचं कबूल केलं होतं, ती रक्कम जवळपास 450 कोटी रुपयाच्या वर आहे. ती अद्यापही या बँकेला मिळालेली नाही आणि 21 महिन्यानंतर हे रक्कम जी आहे ती NPAमध्ये जाते. त्याच्यामुळे NPAचं प्रमाण वाढलेलं आहे. निश्चितच ही रक्कम शासनाने आम्हाला दिल्यानंतर ती NPAचं प्रमाण कमी होईल. ही नोकर भरती आयुक्तांच्या परवानगीनेच आम्ही चालू केलेली आहे. आयुक्तांना आम्ही परवानगी मागितली, त्यांनी 267 लोकांपैकी 133च लोकांची परवानगी आम्हाला दिली आहे. सरकारच्या नियमानुसार, निकषानुसार, धोरणानुसारच ती नोकर भरती दिलेली आहे. आणि त्यांनी ज्या संस्था दिलेल्या होत्या आम्हाला नोकर भरतीच्या संदर्भामध्ये, त्या 7 संस्थांपैकीच ही एक संस्था आहे ज्या संस्थेला आम्ही काम दिलेलं आहे. आणि ही नोकर भरती शासनाच्या नियमानुसार, निकषानुसार आणि पारदर्शक होईल, इतकं मी या प्रसंगी सांगू शकतो. त्यात का तथ्यहीन आरोप त्यांनी बरेचसे केलेले आहे की बँकेचा पगार द्यायची कॅपॅसिटी नाही किंवा हे नाही. आमचा जो बँकेचा खर्च आहे तो आम्हाला 2% करता येतो, तो आज 1.49%च आमच्या बँकेचा खर्च आहे. अजून 50%चा आमच्याजवळ स्कोप आहे. आणि यातले जे कर्मचारी आहेत, जे कंत्राटी आहेत, हे 11 महिन्यानंतर मुख्यमंत्रीमधले 6 महिन्यानंतर जाणार आहेत. तर आम्हाला 509 लोक असताना ही बँक 860चा स्टाफिंग पॅटर्न आहे, तर 509 लोक असताना बँकेची वसुलीवर याचा परिणाम होतो. यांना कंत्राटी लोकांना आम्हाला जबाबदारीचे कामं यांना देता येत नाही, वसुलीसाठी यांना आम्हाला पाठवता येत नाही. अशा बऱ्याचशा रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या बँकेला कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची गरज आहे, जेणेकरून बँकेचा NPA कमी होईल, बँकेच्या डिपॉझिट्स वाढतील आणि आम्ही जास्तीत जास्त सेवा शेतकऱ्यांपर्यंत, आमच्या सभासदांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकू आणि त्यांना चांगल्यात चांगली सेवा देऊ शकू.